कलाकार बसत नाही तोपर्यंत चालू ठेवायला हरकत नाहीये. तेवढे एपिसोड नक्कीच त्यांनी दाखवलेत आपल्याला. <laughs> खूप छान दिसताय तुम्ही तिघी. विचारायला आवडेल की I remember you telling me the story about Smita ताई की ही करायला पाहिजेस. तर आता ही स्टोरी मला माहितीच आहे, पण can the audience know the story?
अ, नाही, स्मिता इथे असत्या, कारण अ, त्यांच्या दोघांमुळे ही हिस्ट्री क्रिएट झाली. अ, खूप छान अ, तू अ, मैथिली रंगवलीस आणि अ, मला अ, तेच त्याच्यानंतर लोकांचा मैथिलीकरता अप्रोच खूप बदलला होता. सो तुझा जो प्रश्न होता की टोमणे, तर मला it was a love character. I think. Thank you so much.
So अर्थात खूप प्रेम या मालिकेला मिळालं आहे आणि प्रत्येक स्क्रीन सासूबाई, ऑफ स्क्रीन सासूबाई कशा होत्या, अं, काय सांगशील आम्हाला स्मिता ताईंबद्दल तू?
त्या अगदी तशा होत्या. म्हणजे अजिबात नसायची. अ, घरामध्ये अ, जितकी कम्फर्टेबल ती घरच्यांना करून द्यायची, बाहेरच्यांना सुद्धा तेवढीच कम्फर्टेबल ती करायची सगळ्यांसाठी, सगळ्यांना खाऊ घालायची आणि दुसऱ्या दिवशी परत हाकायला पाच वाजता उभी राहायची ती.
त्यामुळे खाण्याची पण सगळेजण फ्लॅटवर राहायचे. लॉ कॉलेज रोडला तुमचा एक फ्लॅट होता, हे खरं आहे?
बहुतेक बहुतेक जण. हो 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 गणेश दीपला.
<laughs> ओके मृणालताई, अवंतिकामुळे घडलेली सगळ्यात सुंदर गोष्ट तुला?
अ, त्यामुळे ग्रुपमध्ये अ, रमणारी अ, मी नव्हते आणि अजूनही नाही असं मला वाटतं. पण अ, जेव्हा मी अवंतिका करायला सुरुवात केली तेव्हा अगदी सुरुवातीला एक प्रसंग असा घडला की मला वाटलं की अ, माणूस म्हणून मी कशीही असले तरीसुद्धा अ, अवंतिका म्हणून मी वेगळं असायला पाहिजे. एक सीन होता आमचाच, एक लाईट मन होता किंवा कॅमेरामन होता, तुला आठवतं, खूप उंच होता तो आणि धिप्पाड असा अ, होता, रंजन रंजन. आणि जिमचा सीन होता आणि त्या जिममध्ये तो काहीतरी माझी खोडी काढतो आणि म्हणून मी त्याला थोबाडीत मारते. अच्छा, तो इतका उंच की मी थोबाडीत पण मारू कशी, असा एक <laughs> मुद्दा होता माझा. पण तो सीन आम्ही चित्रित केला आणि मला असं वाटलं की हे मला कदाचित जड जाणार आहे, कारण तोपर्यंत मी हसरतेमध्ये काम केलं होतं टी आणि पुष्करची तर फारच गंमत. जेव्हा सुरुवात झालेली होती, हा किस्सा तुला सांगायचा का पुष्कर? अवंतिका, सारिका आणि तिचं लग्न सुरुवातीला दाखवलं होतं, मग तिला त्या लग्नात फसवणूक होते वगैरे पोटपणे. हां, शूटिंगचा पहिला दिवस आणि आणि पहिल्याच पहिल्या दोन चार एपिसोडमध्येच मारायचं वगैरे असं मला वाटलं हे काय मला झेपणार नाही आहे.
मी स्मिताताईला म्हटलं तसं, स्मिताताई ही खूपच, तर ती म्हणाली अगं ही मुलगीच तशी आहे, ही अवंतिका आहे आणि ती मागे बघणारच नाही, खोडी काढली की जाऊ दे बाई आपण कशाला बोलायचं, अशी नाहीच आहे ती, त्यामुळे तू पहिलं ते तुझ्या डोक्यातनं काढून टाक आणि तू जशी नाही आहेस तसं वागायला सुरुवात कर. आणि मग मी एक एक्सरसाइज केला की असा कधीही सीन आला ना तर मी डोळे मिटायची आणि स्मिताताई आत्ता काय कशी क-, वागेल किंवा काय करेल असं मी इमॅजिन करायची आणि ॲज अन एक्सरसाइज मी ते सुरू केलं आणि मग थोड्याच वेळामध्ये मला ते जमलं. ऑल्सो तोपर्यंत हिंदी मालिकांमध्ये काम केल्यामुळे असेल कदाचित, पण मराठीमध्ये ना एव्हरीबडी नोज एव्हरीबडी असं एक खूप छान वातावरण असतं. तसं हिंदीमध्ये नसायचं की आपलं आपलं काम केलं, माझे किती सीन्स आहेत ते करायचं, आपलं आपलं घरी जायचं. पण मराठीमध्ये ते एक वातावरण मला अवंतिकामुळे एक्सपिरियन्स करायला मिळालं. हळूहळू मी मोकळी होत गेले माणूस म्हणून, अभिनेत्री म्हणून, आणि त्यामुळे हा सगळ्यात मोठा बदल मला वाटतो अभिनेत्री म्हणून आणि माणूस म्हणून अवंतिकाने माझ्यात घडवला.
क्या बात है. So
When I leave the house, मी जेव्हा मला कळतं की एकदा काहीतरी एक लग्न, मी अतिशय पंजाबी कपडे का घातले होते मला आज आठवलं की अचानक पंजाबी कपडे आणि असं, I don't remember why was that, पण कोणाच्या तरी लग्नाला मी गेले असते आणि मग माझ्या एका मुलाला काहीतरी आजारपण येतं म्हणून मी परत येते आणि दार उघडते तर मला माझ्याच बेडरूममध्ये हे दोघं एकत्र दिसतात आणि मला शॉक बसतो आणि त्या शॉकनंतर तो शॉकमधून म्हणजे ॲब्सॉर्ब करायला मला अनेक दिवस लागतात आणि मग त्यातून जेव्हा मी बाहेर येते तेव्हा मला मला वाटतं मी तिलासुद्धा सारिकाला पण जाऊन भेटते आणि नंतर मी ठरवते की मला नाही इथे राहायचं.
ओ
आणि the biggest shock for me is की मी सोडून या घरातल्या सगळ्यांना माहिती होतं आणि कुणीही नाही सांगितलं, कुणाला असं हिंट पण करावंसं नाही वाटलं की ही घरात आपल्या राहते मुलगी, हे तुझ्या लग्नाच्या आधीपासून चालू आहे, तिच्यावरही अन्याय झाला आहे की तिच्याशी लग्न न करता तुझ्याशी केलं आहे आणि आता तुला मुलं झाली आहेत, त्यानंतर तुझा नवरा अगेन he seeing हर आणि हे सगळं चालतंय की असं कोल्हापूरमध्ये
चालतंय की ॲटिट्यूड.
चालतंय की हे त्या अवंतिकाला सहन होत नाही आणि मग तेव्हा ती घराबाहेर पडते. That was मला सगळ्यात आवडलेला सीन होता. आणि मला आणखी एक गोष्ट खूप आठ आठवते की दर काही दिवस झाले की मी आम्ही रोहिणीला फोन करायचो, आम्ही सगळे करायचो आणि आवडलंय हे, खूप मजा येते किंवा हे नाही आवडलं किंवा मग ती तावातावाने आम्हाला सांगायची की नाही अगं ती पुढे जाऊन बघ तू, मग ते असं होणार आहे, त्यासाठी मी ते आत्ता असं लिहिलंय, मग ते तसं होईल, मग तुला मजा येईल वगैरे. पण मला तिचं एवढं कौतुक वाटायचं की मी कधी कधी घाबरायची, मी म्हणायची आता काय संपलं होता, म्हणजे इथून पुढे काही होऊच शकत नाही या कहाणीमध्ये, म्हणजे तू काही काळजी करू नकोस, आता मग पुढे काय होतंय. मग त्या अवंतिकेची एकदा स्मृती काय गेली बरं, मित्र तर किती झाले आणि किती लोकांनी मेड पास at her. म्हणजे आत्ताच आम्ही बोलत होतो की तुषार पण होता ह्याच्यात, हो तुषार पण होता ह्याच्यात, मग सुनील पण होता, मग सुनील तर माझा पहिला बॉयफ्रेंड होता, मग संदीप तर माझा नवरा होता, त्यानंतर पण कोणीतरी एक होतं, मग रवींद्र मंकणी होते आणि मग फायनली कोणीच नव्हतं. की अवंतिकाला कोणाचीच गरज नाही, she is a self made woman आणि she can be on her own. So असं घडत गेलं. आणि मला आनंद या गोष्टीचा होता की या मालिकेतली प्रत्येक कॅरे कॅरेक्टर म्हणजे तसं बघितलं तर रूढार्थाने सारिका नेगेटिव्ह कॅरेक्टर, आजच्या घडीला जर अवंतिका बनवलं तर ती नेगेटिव्ह आहे किंवा संदीप नेगेटिव्ह आहे, असं आमच्या मालिकेत कुणीही नेगेटिव्ह नव्हतं. Even people used to feel for Sandeep's character. म्हणजे जरी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असलं तरी संदीपने पण इतकं अप्रतिम काम केलं होतं त्याच्यामध्ये की असं लोकांना वाटायचं नाही की त्याचं काय एक्स्ट्रा मॅरिटल अफेअरच आहे आणि मग या दोघी एक मुलगी मे बी असं.
सुरकर या तिघांमुळे ना अवंतिका या मालिकेमध्ये जितके कॅरेक्टर्स होते ना, Avantika was not only about Avantika, पण प्रत्येक कॅरेक्टरचा एक काहीतरी म्हणणं होतं, प्रत्येक कॅरेक्टर महत्त्वाचं होतं आणि प्रत्येक कॅरेक्टरचा एक काहीतरी ट्रॅक होता, ग्राफ होता आणि त्याच्यावरून एक अख्खी सिरियल बनू शकते एवढी छान स्ट्रॉंग स्टोरी होती प्रत्येक कॅरेक्टरची. Thank you so much Rohini for that, thank you so much. हल्ली ते बघायला मिळत नाही. मी मगाशी सुद्धा कोणाला तरी सांगत होते की हिरो हिरोईन आणि त्यांच्या अवतीभोवती सगळं काही घडतं, पण पूर्वी प्रत्येक कॅरेक्टर इतकं महत्त्वाचं होतं की त्याच्या म्हणजे मी आता वंदना वाकनीसचा सुद्धा एक एपिसोड बघत बसले होते, तर त्याच्यामध्ये ते तो जो ते जे कॅरेक्टर होतं तिचं, तिचा तो नवरा आणि एकंदरीतच ते घर, ते खूप इंटरेस्टिंग होतं. सुचित्रा बांदेकर चं घर सुद्धा खूप इंटरेस्टिंग होतं. आदेश बरोबरचं तिचं ते लग्न, त्याच्या आधीचं तिचं ते, म्हणजे असं वाटतं अरे ही एक वेगळी सिरियल चालू आहे, ही एक वेगळी सिरियल चालू आहे. सो तेव्हा ते या लोकांनी जमवून आणलं होतं, आता ते जरा कुठेतरी कमी दिसतं. आशू जे कॅरेक्टर मी करत होते तर तिला मूल होऊ शकत नाही, खूप प्रयत्न करत असतात ते जोडपं, पण त्यांच्या प्रयत्नांना यश येत नाही आणि ही मुलगी कधीच आई होऊ शकत नाही असं ते कॅरेक्टर होतं. आणि एकदा एका परिसंवादासाठी मी गेले होते आणि एका आजीने ना गर्दीत खूप वेळ, मला कळतं ह्या की आजी बघतायत माझ्याकडे, खूप वेळ खूप वेळ बघतायत, आणि शेवटी त्या गर्दीतून आल्या माझ्याकडे, माझ्या हातात आहे ना एक अशी चिठ्ठी ठेवली आणि सांगितलं आत्ता बघू नकोस, घरी गेल्यावर बघ. हां, तर मला काय राहवलं नाही, मी बघितलं तर डॉक्टरांचा नंबर होता त्याच्यामध्ये.
मला ना त्यावेळेला ना त्यावेळेला आता काय की आपण कसं, म्हणजे त्यावेळेला मी तर इतकी नवीन होते की चला घरची सिरियल, चला जाऊन काम करूया, मज्जा करूया. पण त्या क्षणी मला जाणवलं की नाही, हे फक्त आपल्यापुरता नाही आहे किंवा हे आपल्या मजेसाठी नाही आहे. लोक आपल्यामध्ये खूप इन्व्हेस्ट करतात त्यांचे इमोशन्स. सो त्यांच्यासाठी जर का आपण करतोय तर आपलं शंभर टक्के ही सुरुवात झाली पाहिजे आणि आपण त्याच्या पुढेच गेलं पाहिजे.
अर्थात संदीप सर तर होतेच.
हो, कारण त्याचे ते सतत भांडणं व्हायची because he was such a trained actor आणि मी त्यांच्या समोर माझी पहिली मालिका होते. So I can now I can absolutely relate to you know what he used to tell me की हे असं कर, हे असं कर. सो आमचं दोघांचं एकदम फुल छत्तीसचा आकडा होता आमचं. अजी वाटत नाही ना, तेच ते तोच तर अभिनयाचं ट्रेनिंग तेच होतं की वाटायचं नाही, पण आम्ही खूप भांडायचो सेटवर. He is a sweetheart. आम्ही एकत्र नंतर एक फिल्म पण केली. पण को ॲक्टर म्हणशील तर माझं
संजय सुरकर, संजय सुरकरचीच फिल्म होती.
काय काय
संजयचीच फिल्म होती.
हो, संजय सुरकरांचीच फिल्म होती. आम्ही throughout we have been fighting, Tom and Jerry सारखं आम्ही कंटिन्युअस भांडलो. पण आता ना मला सिरियसली मला आता लक्षात येतं की का त्यांना इतका त्रास व्हायचा, की काय व्हायचं, कारण सी माझी ती पहिलीच मालिका होती. सो मला ना टेक्निकली मला कुठे लाईट आहे, कोण आहे, काय आहे, मला काहीही कळत नव्हतं. I was
establish झालेली स्टाईल होती, त्याच्यामध्ये पर परकाया प्रवेश करून ते पुढे लिहिणं हे संदीप आणि दीपाताईंचा रोल लिहायला लागले होते आणि तो खूप छान ब्लॅक अँड व्हाईट रोल होता, म्हणजे फार मजा यायची लिहिताना. आणि नंतर मग मृणालचा ट्रॅक होता, तो माझ्याकडे आला आणि एन्जॉय केलं मी संपूर्ण साडेसातशे एपिसोड्स खूप एन्जॉय केलं. कुठेही अडचण आली नाही. त्यानंतर मी फार चॅनलबरोबर काम केलं नाही कारण मीच ट्रॅक बदलला. परंतु आता काय होतं परिस्थिती मला माहिती नाही, पण त्या तरी वेळेला अशाच प्रकारचं कुठलंही प्रेशर नव्हतं. स्मिताताईंनी फ्री हँड दिलेला होता. सुरकर मला म्हणायचे तू कर, आणि थँकफुली.
घडलं नव्हतं. पण पहिल्या दिवशी तू सेटवरती जातोस आणि तू ज्या ज्या लोकांचं काम बघत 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 तुला असं वाटतं की आपण चांगलं काम करावं, ती सगळी मंडळी तुला एकाच वेळेस आजूबाजूला दिसायला लागतात. डॉक्टर गिरीश ओक असतात, स्मिता तळवलकर असतात, मृणाल असते, पौर्णिमा होती, पौर्णिमा तेव्हा खूप काम करत होती. शर्वाणीला I think Sharvani आणि मी पहिल्यांदा एकत्र पहिल्यांदाच भेटलो तेव्हा. पण बाकी सगळी मंडळी खूप काम करत होती, खूप उत्तम काम करत होती. डॉक्टर गिरीश ओकांची नाटकं मी पाहिली होती आणि प्रचंड भारावून गेलो होतो त्यांचं काम बघून. स्मिताताई बरोबर मी पेशवाई केली होती, अवंतिकाच्या आधीची एक मालिका त्यांची. आणि मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने तिला आणि संजय सुरकर दोघांनाही प्रचंड मिस करतोय, कारण हे सगळं त्यांचं आहे. अस्मिता चित्र आणि त्याच्या माध्यमातून केल्या गेलेल्या सगळ्या कलाकृती आणि त्याच्या पाठीमागचं प्रचंड फोर्स आणि ताकद स्मिताताई होती. एका स्त्रीकडे बघू बघितल्यानंतर किती प्रचंड प्रमाणात ताकद तिच्यात असू शकते हे स्मिताताईकडे बघितल्यानंतर कायम लक्षात यायचं की एकाच वेळेस ती तिचं घर सांभाळायची, ती शूटिंग सांभाळायची, एकाच वेळेस तिचं अजून कुठलं काम चालू असेल ते सांभाळायची, प्रोड्युसर म्हणून सांभाळायची, ॲक्टर म्हणून सांभाळायची, प्लस तिचं जे चित्रपट महामंडळाचे अनेक काही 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 गोष्टी चालू होत्या तेही ती बघत असायची, रोहिणीबरोबरची चर्चा, चॅनलबरोबरची मीटिंग, आणि हे सगळं करून सुद्धा इथे पाच पैसे का नाही वाचवलेस तू हेही तिच्या लक्षात असायचं. त्यामुळे अशा लोकांबरोबरचं पुढचं अनेक दिवस मला काढायचे आहेत आणि त्याच्यात ही सगळी मंडळी आहेत ज्यांच्याबरोबर आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे त्या दिवशी काही घडलं नसतं तरी सुद्धा चाललं असतं, कारण काही न घडताना तेव्हाच खूप काही घडत असतं, तेव्हाच तू खूप काही शिकत असतोस, तू लोकांना बघत असतोस, त्यांच्याकडनं आत्मसात करत असतोस. त्यामुळे त्या सेटवरचा पहिला दिवस हा माझ्यासाठी सगळ्यात मोठा आणि अविस्मरणीय दिवस होता.
दिसते, असं चालूच आहे तिचा दिवस. त्यामुळे हे स्मिताताईची ही सगळी चित्र माझ्या डोळ्यासमोरनं गेली. कधी कधी असं व्हायचं की शेड्यूलचा शेवटचा दिवस असायचा ना, तेव्हा आम्ही असायचो, मी आणि शर्वाणी, उमेश आणि रसिका असे आम्ही असायचो अनेक वेळा. आणि शूटिंग संपल्यानंतर मग स्मिताताईच्या गाडीतनं आम्ही मुंबईच्या दिशेने निघायचो आणि आम्ही त्या दिवशी मुंबईत पोचायचोच नाही, कारण स्मिताताई म्हणायची चला आता आपल्याला लोणावळ्यात जायचंय. लोणावळ्याच्या तिच्या बंगल्यावरती ती सांगायची माझं काहीतरी एक अमुक अमुक काम आहे. ते काम अगदी काही मिनिटांचं असायचं, कशावरती तरी सह्या करायच्या आहेत, काहीतरी चेक्स द्यायचे आहेत वगैरे. आणि मग म्हणायची अरे चल ना आता आलोय तर राहूया ना. बरं तेव्हा आम्हाला काहीच काम नाहीये, त्यामुळे मग आम्ही आपले दोन दोन तीन तीन दिवस त्या बंगल्यावर राहतो.
सांगते.
घरनं विचारायचे अरे ए शूटिंग संपले तू घरी काय येत नाही? मग सांगायचो ही माझी जी आई आहे ना ही मला घरी घेऊनच जात नाहीये, ती सोडायचीच नाही. एकदा मी शर्वणीचा वाढदिवस होता पंचवीस जूनला आणि तिला घरी पोचणं आवश्यक होतं, तर स्मिताताईने शर्वणीच्या नवऱ्याला आणि तिच्या बाकीच्या कुटुंबियांना सांगितलं तुम्ही लोणावळ्यात या. आणि तिच्या वाढदिवसाला सगळेजण तिकडनं लोणावळ्यात आले आणि मग स्मिताताईने त्या सगळ्यांचं कोड कौतुक केलं. मग हे स्मिताताई सतत करत असायची.
म्हटलं ठीक आहे. म्हटलं मग अवंतिका कोण करते? म्हटलं मृणाल कुलकर्णी. म्हटलं मृणाल, अरे इतकी सुंदर मुलगी, तिला सोडून कोण जाईल म्हणजे दुसरी मुलगी करायची. तर म्हटलं अरे कास्ट तू आयदर तू मग तिच्यापेक्षा अत्यंत सुंदर मुलगा घ्यायला पाहिजे, तो नाही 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 ते, अ, ब-, ते तू ऍक्टर आहेस, तू हे आहे. मी म्हटलं अरे सिरियसली मी म्हणतोय. म्हटलं म्हणजे मी म्हणजे बरं, कारण मी इतकं ते रिअलिझम आणि ह्याच्यावर म्हटलं माझ्याकडे अशी मुलगी जर मी लग्न केलं असतं तर मी घराबाहेर पडलो नसतो मी तर. सो एनिवे, सो असं सगळं बोलणं झालं. पण मग तिथे स्मिता गप्प झाली. स्मिता काही लॉजिकली ती म्हणाली संजय तू बघ काय. मग मग ते सुरू झालं आणि मग, अ, मृणाल बरोबर पहिल्यांदा सगळं काम सुरू झालं आणि झालं. आणि परत मी एकदा असं काही एपिसोड झाल्यानंतर परत संजयला म्हटलं, संजय यार हे कसं म्हणजे मॅनेज करणार यार, ती इतकी सुंदर आहे आणि कसं म्हणजे ते लॉजिकली हो तो नाही आपण हे करू. पण त्याच्यामुळे तो जो सारिका बरोबरचा जो ट्रॅक आहे की तो फार, अ, हे करण्यात आला डिटेली की लहानपणापासूनचं किंवा पूर्वीपासूनचं यांचं हे होतं आणि ती एक ओढ होती आणि मग ती त्या ओढीमुळे आपण म्हणतो ना की किती अशा प्रकारचं त्याला ते क्रेडिबिलिटी आणण्याचा प्रयत्न केला. आणि मग सिरियल जे काय झाली ती झाली. आणि एका पॉईंट नंतर मग जेव्हा श्वास झाला आणि मग डोंबिवली फास्टची तयारी सुरू होती तेव्हा वगैरे मग एक महिनाभर किंवा आमचं शूट वगैरे सुरू होणार होतं तेव्हा मी संजयला म्हणलं तर अरे असं असं आहे. तोपर्यंत बरेच मला वाटतं तीनशे वगैरे एपिसोड्स होऊन गेले होते. आणि मग, अ, साधारण असं ते करण्यात आलं की ठीक आहे सौरभला आपण ह्याच्यातनं हे करूया. आणि मग ते कॅरेक्टर असं बाहेर काढलं होतं किंवा ते, अ, हे केलं होतं, ट्रॅक्स वेगवेगळे डेव्हलप केले होते आणि हे केलं होतं. आणि मी तयारीला लागलो फिल्मला आणि मी ऑलमोस्ट सिरियलमधनं बाहेर पडलो होतो. मला वाटतं एका महिन्याच्या आत एवढे चॅनलला पत्र आणि हे आले होते की सौरभ पाहिजे, सौरभ पाहिजे म्हणून. सो अगेन मला, आणि मग ते कमी दिवसात वगैरे आम्ही ते मॅनेज केलं. ते इतकं ते म्हणजे वाटलं नव्हतं.
लोकप्रिय झालं होतं.
म्हणजे it is म्हणूनच म्हणजे आज सगळे भेटलेत किंवा सगळे जे बोलतात, I think अशी सिरीज किंवा असं शो परत होणे नाही.